Pandhari Pandhari म्हणता पापाची बोहरी, धन्य धन्य जागी ठाव होतो नामाचा उत्साव, रिद्धी सिद्धी लोटांगणी प्रेमा सुखाची ये खाणी, अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. नमस्कार, मी जान्हवी सावंत, Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वेळापूर इथून निघालेली माऊलींची पालखी ठाकूरबुवांची समाधी इथे आली. सकाळच्या उत्साही वातावरणात माऊलींचे वारकरी रिंगण सोहळा मैदानात माऊलींच्या पालखी सोहळ्याची वाट पाहत होते. जेव्हा पालखी मैदानात आली तेव्हा अवघा आसमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषाने दुमदुमून गेला. रिंगण सोहळ्यासाठी मैदान सुशोभित करण्यात आलं होतं. झेंडेकऱ्यांनी मैदानात 4 फेऱ्या मारल्या. पाचव्या फेरीला माऊलींच्या अश्वाने मैदानात धावायला सुरुवात केली. पाठोपाठ चोपदारांचा अश्व होताच. माऊलींच्या अश्वाची दौड झाली आणि अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांची एकच झुंबड उडाली. अशा पद्धतीने माऊलींचं तिसरं गोल रिंगण ठाकूरबुवांची समाधी इथे पार पडलं.